अंजली गडपालेच्या संदर्भात आपण म्हणजे छोटा उस्ताद आणि मी होणार सुपरस्टार या सुंदर अशा त्या वाहिनीवरून जी प्रसिद्ध प्रसिद्ध झालेली ही, कारण असं म्हणतात की इतिहास में नारी हरदम खून के आंसू बहाती थी, पैरों में बेड़ियां लेकर अंगारों पे चलती थी. पहले वो चलती थी, अब ये चलाती है, क्योंकि शेर की बेटी है और जय भीम कहलाती है. सादर आहे अंजली गडपाले.
आज छोट्या गायिकेला महाराष्ट्रभरून प्रेम मिळालं, त्याची सुरुवात ह्या मंचावरूनच झाली. मला महाराष्ट्राला परिचय करून दिल्याबद्दल वामनदादा जयंती समिती आणि आमचे संजय बाबा निवडंगे यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि ह्या मंचाचा परिचय देऊन इथपर्यंत आणले ते आमचे रमेश बाबा वाघमारे आणि गंगाधर बाबा लुवाळे यांचे पण मी खूप खूप आभार मानते. आणि सर्व कलावंत ज्यांनी सपोर्ट केलं त्यांना सर्वांना जय भीम करून गायनाला सुरुवात करते. भीमाशी बैमान करणाऱ्यांना होणाऱ्यांना वामनदादा काय म्हणतात? हम्म, भीमा तुझ्या मळ्याचे राखण कसे करावे, कामीच एकट्याने काटेवरी भरावे. अरे बापाशी बेईमानी केली ज्या लेकरांनी, त्या पापी लेकरांसाठी आईने का रडावे. खेड्या भीमवाड्यात पायपीट करीत धडपडत होता. एकीच वेळ हातात खेळत असाच काहीतरी वामन बडबडत होता. खळखळणाऱ्या जलधारे सम वामन पुढे जात होता आणि गोदावरीच्या किनाऱ्यावरती ह्या समाजाची दशा गात होता. काय गात होता? तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. अरे समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती.
आहे तरी काय? या समाजाचं काय ग, या समाजाचं काय? रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे, रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे, विस्की बीर दारू रोज ढोसता कसे रे, विस्की बीर दारू रोज ढोसता कसे रे, रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे, विस्की बीर दारू रोज ढोसता कसे रे, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. या समाजाचं काय ग, या समाजाचं काय? काम नाही धाम नाही सकाळी उठून, काम नाही धाम नाही सकाळी उठून, सुख तुला येत कुठून, सुख तुला सारं येत कुठून, सुख तुला सारं येत. काम नाही धाम नाही सकाळी उठून, काम नाही धाम नाही सकाळी उठून, सुख तुला सारं येत कुठून, सुख तुला काम नाही धाम नाही सकाळी उठून, काम नाही धाम नाही सकाळी उठून, रूप तुला सार गड्या येत कुठून. सांग तुझा छंद आहे तरी काय, सांग तुझा छंद आहे तरी काय. समाजात काय गड्या समाजात काय. तुझ्यावर तुझ्यासाठी सारं काही हाय, तुझ्यावर तुझ्यासाठी सारं काही हाय, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय, तुझ्यासाठी तुझ्याकडं सारं काही हाय, तुझ्यावर तुझ्यासाठी सारं काही हाय, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय. रोज वामनला वामनाची माय, रोज वामनला वामनाची माय. या समाजात काय गड्या समाजात काय. तुझ्या हाती तुझ्या हाती या समाजात काय गड्या समाजात काय. समाजात काय गड्या.
समाजाचं काय. जय भीम.
साहेब शंभर रुपये वाघमारे बाबा यांच्याकडून धम्मदान आलंय, धन्यवाद. तुम्ही टाळ्याच वाजवत नाहीये. नांदेडला ढगफुटी झाली होती आणि इथं काही ढगफुटी दिसत नाही टाळ्यांची. टाळ्याला पैसे लागत नाही हो, फक्त हा सन्मान लागतो. कलाकारांचा सत्कार हा टाळी असतो आणि म्हणून तुम्ही टाळ्या वाजवाव्यात. फक्त तुमच्या तो कृष्ण आहे आणि म्हणून या सर्वांचं मिश्रण जर आपल्याला पाहायला जर मिळत असेल तर चंद्रकांत दादा आहे आणि म्हणून चंद्रकांत.